श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाने सरकारी उच्च प्राथमिक मराठी मुलांच्या शाळेस एल ई डी स्क्रीन देणगी स्वरूपात देऊन विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी दिला मदतीचा हात.
सरकारी उच्च प्राथमिक शाळांमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण देण्याचे प्रयत्न सरकारकडून चालूच आहे. त्याचप्रमाणे ऑनलाईन अभ्यासक्रमापासून वंचित असलेल्या भोज गावातील एम बी एस शाळेच्या विद्यार्थ्यांना एल ई डी स्क्रीन देणगीच्या स्वरूपात देऊन श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाच्या भोज येथील शाखेने विद्यार्थ्यांच्या डिजिटल अभ्यासक्रमामध्ये भर पाडली आहे.
भोज तसेच परिसरामध्ये बँकेच्या स्वरूपामध्ये कार्यरत असणाऱ्या श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाच्या भोज येथील शाखेकडून इतर क्षेत्रांबरोबरच शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक सुविधांपासून वंचित असणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करून त्यांना शैक्षणिकदृष्ट्या सदृढ बनवण्याचे प्रयत्न संघाकडून नेहमीच केले जात असून यापुढे सुद्धा शैक्षणिक क्षेत्रासाठी मदतीचा हात देण्यास श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघ प्रयत्नशील राहील असा विश्वास संघाचे मार्गदर्शक श्री लक्ष्मण हिंदळकर यांनी यावेळी बोलताना दिला.
बोर्डामार्फत येणाऱ्या पुढच्या काळात सुद्धा ज्या ज्या वस्तू किंवा उणीव भासतील ती बोर्डामार्फत पूर्तता करतील.
एम बी एस शाळेचे मुख्याध्यापक श्री एस I Attar sir यांनी एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच ऑनलाईन आणि डिजिटल माध्यमातून अभ्यासक्रम शिकवण्यास तसेच गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यास मदत मिळणार असल्याचे सांगत विद्यार्थ्यांसाठी एल ई डी स्क्रीन देणगी स्वरूपात देऊन मदत केल्याबद्दल श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाच्या सर्व संचालकांचे तसेच संघाच्या भोज येथील शाखेचे आभार मानले.
यावेळी घेण्यात आलेल्या बैठकीदरम्यान श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाच्या संचालकांकडून शाळेमधील इतर वंचित सोयी सुविधांविषयी शाळेच्या मुख्याध्यापकांच्या सोबत चर्चा करण्यात आली. यावेळी संघाचे मॅनेजर श्री राजू कुरुंदवाडे यांनी प्रास्ताविक आणि उपस्थितांचे स्वागत केले. तसेच श्री एस एस रत्नाकर सर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाच्या भोज येथील शाखेचे चेअरमन श्री मैनुद्दीन संदी, व्हाईस चेअरमन श्री शिवाजी साळुंखे, संचालक मंडळाचे सदस्य सुरेंद्र माने, अण्णासाहेब दुर्गे, विश्वनाथ बुर्जी, तुकाराम चव्हाण, चेतन परीट, सुरेंद्र पाटील, काकासाहेब पाटील, अण्णासाहेब माने, सोबतच सरकारी उच्च प्राथमिक मराठी मुलांच्या शाळेचे अध्यक्ष श्री सनी मधाळे, उपाध्यक्षा सौ कीर्ती माळगे, श्री शरद माने, शाळेच्या संचालक मंडळाचे सर्व सदस्य, शिक्षक डी के खोरागडे सर, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर वृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.